दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
इंडिया आघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनंत गीते यांच्या प्रचाराकरता काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी माणगावमधील मोरबा गावी मोठी प्रचारसभा घेतली. दरम्यान याच सभेकरता जिल्ह्यातील प्रमुख आप कार्यकर्तेही आवर्जून उपस्थित राहिले होते. शरदचंद्र पवार यांनी आपल्या भाषणात उपस्थित आप कार्यकर्त्यांबाबत गौरव उद्गार काढले. आमचे पत्रकार नरेश पाटील यांनी या सर्व कार्यकर्त्यांची खास भेट घेऊन त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. दस्तुरखुद्द शरद पवार यांनी आप कार्यकर्त्यांना उद्देशून कौतुक केल्यानं कार्यकर्त्यांचं बळ नक्कीच वाढलं असल्याचं चित्र दिसून येत आहे.
मोदींचं म्हणणं आहे, भाई और बहनों, मोदी की गॅरंटी जो देत आहे ना, मोदी ये आपकी बार मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. तर मोदींनी 2 करोड रोजगार दरवर्षी देण्याची जी गॅरंटी दिली होती, म्हणजे 10 वर्षात ते 20 करोड रोजगार देणार होते, तर त्यांची गॅरंटी सपशेल फेल झालेली आहे. मोदी बोलले होते महंगाई पर मार, महंगाई कमी करणार होते, पर महंगाई ही आसमानापर्यंत जात आहे, महंगाई प्रचंड वाढत आहे. तर मोदीची गॅरंटी आहे महंगाईमध्ये पण फेल झालेली आहे. आज मणिपूरमध्ये महिलांवर अत्याचार होत आहे, महिलांची सुरक्षेमध्ये मोदी पूर्णपणे फेल होत आहे. तर मोदींची गॅरंटी ही सपशेल फेल झालेली आहे, मोदी हे फेल झालेलं आहे. आपण दुकानातून कोणतीही वस्तू घेतो, त्या वस्तूवर जेव्हा गॅरंटी असते आणि ती वस्तू जेव्हा खराब होते तर आपण दुकानदाराकडून बदलून घेतो. आता आपल्याला नरेंद्र मोदी सरकारला बदलायची गरज आलेली आहे, कारण मोदींची गॅरंटी ही फेल झालेली आहे. आणि आम आदमी पार्टीतर्फे, आम्ही इंडिया अलायन्सतर्फे पूर्ण जेवढे पण देशातील जेवढे पण इंडिया अलायन्सचे सर्व उमेदवार आहेत त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आमच्या आम आदमी पार्टीचे सर्वोच्च नेते अरविंद केजरीवाल यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे, इंडिया आघाडीचे सर्व उमेदवारांना आपण जोरदार पाठिंबा द्या. आम आदमी पार्टीचे सर्वोच्च नेते अरविंद केजरीवाल यांना मोदी सरकारने सुडेच्या भावनेने खोट्या नाट्या केसेसमध्ये जेलमध्ये टाकलेले आहे आणि ते बिलकुल निर्दोष आहेत. सुडाच्या भावनेने आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये टाकलेले आहे. क्लिष्ट अशा PMLA act म्हणजे Prevention of Money Laundering Act, जो ड्रग तस्करांना रोखण्यासाठी बनवण्यात आला होता, त्याचा गैरफायदा उचलून मोदी सरकार आम आदमी पार्टीचे आणि विरोधी पक्षांच्या नेत्यांना जेलमध्ये टाकत आहे.
आजच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सुप्रीमो शरद पवार गटातले खुद शरद पवार साहेबांनी आज अगदी भर सभेमध्ये आम आदमी कार्यकर्ते उपस्थित राहिलेले, या संदर्भात खूप कौतुक केले, तर तुम्हाला काय वाटतं ह्या बाबतीत?
माननीय आदरणीय शरद पवार साहेब यांची घडी ही चोरण्यात आलेली आहे. यांनी स्वतः पक्षाची स्थापना केली होती आणि त्यांना घडी हे चिन्ह मिळालं होतं. त्यांचं चिन्ह हे अजित पवार, ज्यांच्यावर मोदी हे <clears throat> भाषणामध्ये बोलतात, त्यांनी 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला आहे. असे अजित पवार ज्यांना फडणवीस बोलतात की ते जेलमध्ये जाणार आहेत, चक्की पिसिंग चक्की पिसिंग असं बोलतात, त्याच अजित पवारांना भाजपने आज महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बनवलेला आहे. आणि अजित पवार यांनी आपले शरद पवार साहेबांची घडी चोरलेली आहे. म्हणून अजित पवारांचा विरोध करण्यासाठी आणि तटकरेंचा विरोध करण्यासाठी आज आम्ही इथं.
lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.